नमस्कार, माझं नाव गोपाल मोहनसिंग परियार, राहणार भालगाव. गेल्या अनेक दशकांपासून आपण या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये भरपूर आमदार या ठिकाणी झाले, पण मागच्या जवळपास वीस ते पंचवीस वर्षाचा जो कालखंड आहे त्याच्या तुलनेत आताच्या सध्याचे जे रनिंग आमदार अ, आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय shwetatai mahale patil यांच्या कारकिर्दीत जी कामं झाली ती यापूर्वी अ, कदाचित झालीच नाही. कारण की अ, आमच्या गावातच आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर हिंदू सूर्य महाराणा प्रताप अ, पुतळ्याचं जे सौंदर्यीकरण आहे त्या त्याच्यासाठी वेळोवेळी अ, आता वर्षानुवर्षे नुसता पाठपुरावा झाला, पण ते काम प्रत्यक्षात व्हावं, तिथलचं सौंदर्यीकरण व्हावं याच्यासाठी जे पहिलं पाऊल ताईंनी घेतलं आणि लोकांच्या पाठपुराव्याला त्या ठिकाणी खरं तर यश आलं. अ, एक अ, जनभावना ठेवून त्यांनी खूप विकास कामे या ठिकाणी केलेली आहेत. गावात जर अ, आणखीन मारुतीराया संस्थांचं जे अ, वॉल कंपाऊंड असेल, तेथील अ, गावात जे सुखादुखाचे प्रोग्राम त्या ठिकाणी होणार आहेत, तर त्याचं जे सौंदर्यीकरण आहे, त्याचं जे काम आहे ते पूर्ण डेव्हलप करण्याचं त्या ठिकाणी ताईंनी त्याच्यासाठी निधी त्या ठिकाणी दिला. हिंदू सूर्य महाराणा प्रताप पुतळा याच्यासाठी निधी दिला आणि ते काम पूर्णत्वास आणलं आहे. आणि अ, थेट अ, रुग्णांपर्यंत सेवा पोहोचवण्याचं काम हे आदरणीय ताईंनी केलेलं आहे. अनेक क्षेत्रातसुद्धा अ, रोड असतील, रस्ते असतील, वीज, पाणी पुरवठा वगैरे याच्यासुद्धा कामं ताईंनी भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी केलेले आहे आणि एक जनभावना, एक वातावरण बदलताना या ठिकाणी दिसत आहे.